व्हायला लागलीत कामं.
हो, कामं सर्व व्हायला लागले.
विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे आहेत, त्यांच्या कामाकडे कशा पद्धतीने बघता?
हां, आता सांगायचं म्हणले समाधान दादाचं काम एक नंबर झाले. आजपर्यंत तालुक्याला बऱ्याच लोकांनी फसवलं, पाणी आणतो, तेल धोंडाला आणतो, चाळी धोंड्याला आणतो असं कोणी सांगितलं, फायली दिल्या. ढोबळे सरनं तर सांगितलं तेल धोंडा आणि चाळी धोंड्याशिवाय काही त्यांनी भाषाच केली नाही. गेली पंचवीस वर्षाचा सत्ता भोगली, परंतु समाधान दादानं काम असं केले, सांगण्यापेक्षा स्वतः ते करून दाखवले. त्या रेल्वेच्या बोगद्यावर लिहिलेलं असतं काही वेळेस बघतोय बघा आपण, कोकण रेल्वे स्वप्न नव्हे सत्य. तर हा सत्य आमदार आहे. आम्ही पक्षाभिक्षाची काही बाजू बांगणार नाही, पण आमच्या या चोवीस गावाचा प्रश्न एकदम मार्गी लावला आहे. दीड दोन वर्षात पाणी येणार आम्हाला, ही शंभर टक्के आमची खात्री पटली.
याचा कुठेतरी परिणाम आगामी जिल्हा परिषदेला होईल का?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के. जे समाधान दादांचे जे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवाराला शंभर टक्के फायदा होणार, कारण त्यांचं काम सांगते. त्यांनी सांगावं असं सांगायची गरज नाही, त्यांचं काम सांगते.
उमेदवारी चांगली दिली असेल असं वाटतंय.
हो, चांगली उमेदवारी देणार, ते जनतेतनं पारखूनच उमेदवारी देणार आणि चांगला क्वालिफाईड माणूस देणार समाधान दादा.
गावात कसं वातावरण आहे?
गावात एक नंबर वातावरण, काही अडचण नाही. गावात गावात ऐंशी टक्के मतदान होणार यावेळेस दादाला, म्हणजे पार्टीला ऐंशी टक्के मतदान.
किती टक्के होईल मतदान? वातावरण चांगलं आहे ते.
वातावरण एक नंबर वातावरण आहे, काही अडचण नाही.
आता जिल्हा परिषदेसाठी करुणा शिवशरण हे नाव समोर आलेलं आहे. त्यांच्या विरोधात जर अ, कोमल ढोबळे असतील.
अहो ढोबळे सर असू द्या, नाही तर कोणीही उमेदवार, हा दादाचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार.
हम्म.
कारण मागच्या वेळेस ढोबळे सरनं हुलजंतीमधनं काय केलंय हे आम्हाला माहिती आहे. आम्ही ह्या तालुक्यातलाच आहे, पण तालुक्याच्या बाहेरचं नाही. पण ह्या वेळेस सुद्धा वातावरण एक नंबर आहे दादाला, आणि हा दादाचा उमेदवार कुणी बी देऊ द्या, हा दिलेला उमेदवार शंभर टक्के निवडून येणार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही उमेदवार दादाच येणार, काही काही नाही.
पंचायत समिती पूर्ण जिल्हा परिषदेत अ, असंच वातावरण असेल.
हा जिल्हा परिषद असंच वातावरण राहणार.
ठीक आहे. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. लेंडवे चिंचोळे गावात असताना नागरिकांशी संवाद साधतोय. अ, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी डॉक्टर संतोष शामराव लेंडवे.
बरं, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत. भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेसाठी नाव अंतिम झालंय. उद्या वगैरे फॉर्म भरतील. त्यांच्या विरोधात अनेक नावं येतात, त्यापैकी कोमल ढोबळे हे देखील नाव अ- असणार आहे. अ, कशा पद्धतीचं वातावरण आहे काय एकंदरीत?
आता लेंडवे चिंचाळे गावामध्ये आता सध्या आमदार समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून आता मी तीन महिने झाले मी आता आमचे मिसेस सरपंच झाले, तीन महिने झाले आमच्या ह्या लेंडवे चिंचाळे गावामध्ये समाधानदादा आवताडे आणि संजय मालक आवताडे यांच्या माध्यमातून आमचं अविरत काम चालू आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म.
तीन महिने झाले. त्याच्यामुळे ह्या लेंडवे चिंचाळे गावात आता जे समाधानदादा आवताडे जे उमेदवार देतील, मग ते उमेदवार कोण आहे आम्हाला नाही माहिती, पण जे उमेदवार देतील तो उमेदवाराला गावातनं लीड द्यायची जबाबदारी आमची राहणार आहे.
हम्म, हम्म.
त्या पद्धतीनं आम्ही आता सध्या त्या पद्धतीनं आमचं आमचं कामकाज चालू आहे.
हम्म.
म्हणजे दादांच्या या विकास कामामुळे भाजपाला पोषक वातावरण नाही म्हणत.
हो, शंभर टक्के भाजपाला पोषक वातावरण आहे आणि जे समाधानदादा आवताडे आमदार साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला हे गाव आम्ही ऐंशी टक्के करायचं शं अगदी प्रयत्न करणार आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्या गावात ह्यावेळा समाधानदादा आवताडे लीड असणार आहे लेंडवे चिंचाळे.
बर. आजूबाजूच्या गावात पण हेच वातावरण असणार आहे.
हो, आजूबाजू या गावात पण हेच वातावरण आहे, कारण चोवीस गावची पाणी पुरवठ्याची योजना त्यांनी मार्गी लावलेली आहे आणि प्रत्येक कामात समाधानदादा आवताडे यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य आहे.
हम्म. विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांच्या विकास कामामुळे देखील या जिल्हा परिषद गटात पोषक वातावरण आहे असं देखील नागरिकांच्या बोलण्यातून येत आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, सागर अनिल शिंदे.
कुठं गावात का रानात आहे?
गावात राहतो, लेंडवे चिंचाळे.
लेंडवे चिंचोळे. बरं, किती आहे मतदान गावाचं?
एकवीसशे बावीसशे.
मोठं आहे की गाव?
हो हो.
बरं. झेडपी पंचायत समितीला काय वातावरण असेल? कुठल्या पक्षाकडे, कुणाचं आमदारांची कामं कशी आहेत, कुठल्या पक्षाला वातावरण असणार आहे?
समाधानदादा आवताडे.
का हो, सगळेजण समाधान दादा म्हणायला लागले. हम्म.
होय, सध्या आम्ही त्या पक्षात की.
हम्म. विकास कामं कशी आहेत?
आहे, चांगले ते.
बर. गाव चालेल त्यांच्या उमेदवारांना?
होय होय, शंभर टक्के.
बर. हम्म. जिंकण्याची शक्यता वाटते जास्त?
होय होय.
बर बर, ठीक आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मारुती लेंडवे.
बर, गावातच राहताय?
हां, गावातच राहतोय. उपसरपंच आहे मिसेस.
बर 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 बर.
मिस्टर उपसरपंच
बर, काय मग कार्यकर्त्यांच्या संपर्कात तुम्ही कायम असाल, कसं वातावरण होईल गावात काय?
आहे. वातावरण चांगलं आहे दादांना.
हम्म, हम्म. गावात सगळेजण तसे म्हणायला लागले, ऐंशी नव्वद टक्के म्हणायला लागले ते.
हो हो हो, कामच तसं आहे.
मग विरोधक का आहे ते का नाही ते इथं?
आहेत ना, आहेत.
हा. बर बर बर.
हं.
जिल्हा परिषदे परिषदेची एक जागा आणि पंचायत समितीच्या दोन जागा आहेत.
हो,
कुठल्या पक्षाची निवडून येतील वाटते?
भाजप पक्षाचे.
कशामुळं?
हो, दादांचं कामच चांगलं आहे.
बर बर.
हं.
काय वातावरण
वातावरण चांगलं आहे.
विरोधात कोण कोण पण असू दे,
हो, कोण पण असू द्या.
करुणा शिवशरण जिल्हा परिषदेसाठी उभारलेत, आहे का वातावरण?
हो हो, चांगलं आहे.
बर.
हां.
भारतीय जनता पार्टीकडून लक्ष्मीदहिवडी या गटात जिल्हा परिषदेसाठी करुणा शिवशरण हे नाव अंतिम झालेलं आहे. त्यांच्या समोर कोमल ढोबळे हे देखील असण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने बघताय, कोणाला वातावरण आहे?
कारण अं, शिवशरण जी उमेदवारी आहे ते समाधानदादाच्या बाजूची आहे.
हम्म. बर.
तिथं काय चिंचाळे गावात अं, चांगलं होणार आहे, तिथं काय हे नाही.
हम्म.
हं.
आमदारांच्या विकास कामामुळे किंवा आमदारांच्या बाजून असल्यामुळे त्यांच्या बाजूच्या उमेदवारांना जास्त होईल असं म्हणताय.
होय.
बर, काय कारण आहेत या पाठीमागची काय?
हं. नाही, आमदारची कामच आहे ते आता.
हम्म, हम्म.
हं.
तुम्ही पहिल्यापासून त्यांच्या पाठीमागेच असताय.
हं.
बर बर.
हं.
बाकी विकास कामं भागातली कशी आहेत?
चांगली आहे ती. होय.
झेडपीला पण वातावरण असणार आहे.
अगदी.
एकंदरीत आमदार समाधानदादा आवताडे यांच्या विकास कामामुळे खरं तर लेंडवे चिंचोळे या गावात भाजपाच्या उमेदवारांना पोषक वातावरण असेल असं नागरिकांमधून येत आहे. आणखीन काही नागरिक असतील त्यांच्याशी संवाद साधूया. पत्रकार आहे, एक मिनिट, काय चर्चा चालू आहे ते आम्हाला सांगा, आमच्याशी बोला.
हां, मी इथला ना हो, शिरशी आहे.
कुठला हो? शिरशी जाऊ का? बोला मग.
मी इथं बोलत नाही.
शिरशी, शिरशीमध्ये पण चालला पण तिथलं पण बोला.
हां हां, काय काय बोलू?
ठीक आहे, केला का चालू? या ठिकाणी लेंडवे चिंचाळे या गावात असताना अं, काही नागरिक आहेत. अं, कुठलं गाव आपलं?
शिरशी.
बर बर, शेजारचं आहे का?
हां, शेजारचा आहे.
किती लांब आहे इथनं? किती किलोमीटर?
इथनं एक चार किलोमीटर आहे.
चार किलोमीटरवर. बर. अं, आजोबा मला हे सांगा, कशा पद्धतीने बघताय आमदार अं, समाधान आवताडे यांची कामं कशी आहेत ते आणि विकास कामं व्हायला लागलीत का?
काय कुठं होते कुठं नाही होत.
बर. रस्ता कसा आहे दोन गावाला जोडणारा?
रस्ता
हम्म.
ए दोन गावाला म्हणजे
म्हणजे जोडणारा रस्ता रस्ता हा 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 चांगला आहे ना?
आता आता आहे ती ही रस्ता होय डांबरे. होय,
बरं बरं, तेच विकास कामं कशी आहेत ते?
बरे.
बरे बरं बरं.
होय होय.
काय जिल्हा परिषदेला कुणाचं वातावरण असेल, कुठलं पक्ष चालेल जास्त?
आता जनतेचा कसा खेळ आहे कोणता, आता पहिले इलेक्शन कसं झालं तसंच होणार आता.
तुम्हीच आहे जनता, तुमच्याशिवाय काय असणार आहे?
आता <laughs> मी अजून काय करायचं आहे?
<laughs> बर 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 बर, ठीक आहे.
हां,
बाकी तब्येत वगैरे ठीक आहे?
बरे.
ठीक. दर्शक हो, लेंडवे चिंचोळे गावात आहोत, नागरिकांशी संवाद साधतोय. अं, आपलं नाव?
काका अंबादास शिंदे.
कुठं गावात का रानात राहणार?
गावातच आहे.
बरं, कशा पद्धतीने बघताय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आलेत, अं, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची कामाकडे कशी बघताय?
हां.
विकास कामं झालेत न झालेत, कोणाचं वातावरण आहे एकंदरीत?
अं, हाय त्याचंच आहे.
हं,
कामं झालीत, त्याने केलेत कामं.
हं.
मग त्याचंच हाय चालू.
हं. आमदारांची विकास कामं व्हायला लागलेत काय? अडचणी, मुख्य समस्या वगैरे काय?
मुख्य समस्या काय?
हं.
आ?
दर्शक हो, शिरसी या गावात नागरिकांच्या प्रतिक्रिया घेताना काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काका नमस्कार, काय नाव आपलं?
अभिमान गोविंद गायकवाड.
बरं, कुठं गावातच राहताय?
नाही, रानात राहतो.
रानात. बरं. कसं आहे ती विकासाबाबत काय मत आहे?
हाय बरं आहे, कसं आहे हाय बरंच म्हणायचं.
हं. बर.
आहे ऐकू येते त्यांना.
आमदार कोण आहेत तालुक्यात?
काय तितकं आपल्याला आठवत नाही, आपण ते म्हणजे तालुक्यावर जातच नाही ना.
बरं बरं, ठीक आहे. मग बाकी विकास वगैरे कसा आहेत गावात?
आपल्या शेती कामासाठी आपण
बोल बर बर बर.
कसं आहे, आपल्याला त्यातलं काय कळत नसल्यामुळं आपण बाहेर फिरतच नाही.
हम्म, हम्म. आपण भलं आपलं काम भलं.
यायचं गोड यायचं गोडभर प्यायची, आपल्या शेतीत जाऊन दार धरायची.
काय प्यायचं?
हाय औषध पाणी दुखतंय माणूस ना.
बर बर बर. म्हणजे हाय व्यवस्थित चालू आहे. म्हणजे तुम्ही एकदम मजेत आहेत.
हाय अगदी थाट.
शिरसी गावात मला सांगा, आता वय तुमचं काय, पण साठ साठ क्रॉस केला हो?
झाले साठ सत्तर झालं असेल.
सत्तर झाला असेल हा? अं, आधीची तुलनेत सुधारणा वगैरे गावची झाली का का तसंच आहे?
आहे, बरं आहे.
बरं आहे ना? होत आहेत. दादा, काय नाव तुझं?
चैतन्य तोरणे.
बरं, काय विकासाबाबत काय मत आहे तुझं?
हो, विकास कामं चांगली झाले ते.
हम्म.
आमच्या गल्लीला सभामंडप वगैरे दिलं व्यवस्थित.
हम्म.
हां, चांगले काम आहेत.
आमदारांची कामं चांगली वाटतात.
हा हो, एक नंबर आहेत कामं.
आता निवडणुका लागली ती भाजपाला कसं वातावरण असेल?
हां, चांगलं वातावरण आमच्या इकडे शिरशीत.
बर, त्यांचे उमेदवार निवडून येतील वाटतंय?
हो, वाटतं आहे.
काही ठिकाणी उदासीनता पण दिसून येते. असं असताना एकंदरीत अ, आणखीन काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. अ, खरं तर तुमचं स्वागत आहे अ, आमच्या या ह्याच्यामध्ये. काय सांगाल, भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेसाठी फायनल झालेत. त्यांच्या पुढचे उमेदवार अजून ठरलेले नाहीत. कोमल ढोबळे अशी नावं समोर येत आहेत. काय एकंदरीत गावात कोणाला वातावरण आहे आणि कशा पद्धतीने बघताय?
सध्या स्थितीला आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली समोरचा उमेदवार कोण आहे काही आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म. बरं,
आमदार साहेबांना जो उमेदवार देईल मग ती कोणी दगड असू, आम्ही बहुमताने इथनं निवडून देऊ.
गावातून किती टक्के होईल मग?
गावातून होईल आमच्या पन्नास पंचावन्न क्रॉस करील आम्ही आरामात.
हम्म. आणि बाकी आजूबाजू वातावरण कसं आहे गावात?
एक नंबर आहे आमदार साहेबासाठी वातावरण, आमदार साहेबासाठी बी एक नंबर आहे आणि भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा एक नंबर आहे, काही अडचण नाही.
हम्म, हम्म. काय कारण आहे सगळेजण आमदारांची कामं आणि व्यवस्थित म्हणजे सगळं त्यांच्या बाजून बाजूनच पोषक बोलायला लागलाय तुम्ही?
पोषक बोलायचं कारण एकच आहे की गेल्या चाळीस वर्षात जे काय झालेलं नाही ते आमदार साहेबांनी या चार वर्षात कामं केले, बऱ्यापैकी विषय मार्गी लावलेला आहे.
हम्म.
मग तो पाण्याचा मुद्दा असेल पस्तीस गावच्या किंवा गावातील कोणती कामं असतील, रस्त्याची कामं असतील, किरकोळ छोटी मोठी वाडी वस्तीवरील लाईट असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, कुठलाही प्रश्न पाठीमागं राहिलेला नाही.
खरं तर या सगळ्या कारणामुळं आता हे जे काय सांगतात आणि विद्यमान आमदार या भारतीय जनता पार्टीकडे असल्यामुळं कुठेतरी लक्ष्मीदहिवडी गटातील या शिरसी गावातून देखील अ, नागरिकांचा प्रतिसाद थोडंसं सकारात्मक हे भारतीय जनता पार्टीकडे असल्याचं देखील या नागरिकांच्या प्रतिक्रियेतून आलेलं आहे. आणि बहुतांश ठिकाणी करुणा शिवशरण हे जरी जिल्हा परिषदेचे उमेदवार जरी असतील तरी पण आमदार समाधानदादा आवताडे यांच्याकडे बघून मतदान करणाऱ्यांचा मोठा वर्ग या लक्ष्मीदहिवडी, आंधळगाव, अ, त्याचबरोबर लेंडवे चिंचाळे या आणि या शिर शिरसी शिरसी गावात ही तीच परिस्थिती कुठेतरी असल्याचं चित्र दिसतंय. कॅमेरा पर्सन मेहबूब शेखसह मी विजय पुजारी, सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूज, शिरसी, मंगळवेढा.